शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी मिलिंद भोर स्वागत करतो तुमचं मिलिंद भोर आपल्या परिवारामध्ये शेतीविषयक युट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आपला शेतकरी बारा महिने मका पीक याची लागवड करतोय आणि या मका पिकाचं भरघोस उत्पादन मिळवतोय. पण हे मका पीक घेत असताना कणस टपोरी असणं गरजेचं आहे, त्याचबरोबर दाणे हे पिवळसर आणि पांढऱ्या शुभ्र रंगाचे असणं गरजेचं आहे. विशेष म्हणजे कणीस सोलून ज्यावेळेस आपण पाहतो तर कणसाच्या बुडापासून तर कणसाच्या शेंडापर्यंत संपूर्ण दाणा हा भरीव असणं गरजेचं आहे आणि टपोरी दाणे असणं गरजेचं आहे, तरच आपल्याला भरघोस असं उत्पादन मिळालेलं समजतं. मग ह्या मकेचं एकरी उत्पादन मिनिमम आपण आठ ते दहा टन याप्रमाणे घेऊ शकतो. मग त्यासाठी आपल्याला निवडावी लागते व्हरायटी बी बियाणं. म्हणूनच या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मका पिकाची संपूर्ण माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी मिलिंद भोर स्वागत करतो तुमचं मिलिंद भोर आपल्या परिवारामध्ये शेतीविषयक युट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, सुरुवातीला आपण मका पिकाची लागवड करतेवेळी नियोजन करावं कसं, तर सुरुवातीला येतं बियाणं. मग हे बियाणं निवडतेवेळी दर्जेदार कंपनीने रिसर्च करून शेतकऱ्यांच्या ताब्यात दिलेलं असतं ते बियाणं आणि मार्केटमध्ये जे प्रचलित बियाणं असतं ते ते निवडणं गरजेचं असतं. मग हे घेतेवेळी आपल्याला घ्यायचं आहे ऑर्डर सीड्स कंपनीचं madhu अकरा हे बियाणं. याचं कारण सुरुवातीला मी जे कणीस खोललंय ना तेव्हा तुम्हाला समजलं असणार आहे, कारण अशा प्रकारचं कणीस इतर व्हरायट्यांच्या तुलनेत हे जबरदस्त आहे, वजनदार आहे आणि लांब हे कणीस आपल्याला आतापर्यंत दिलंय ते ऑर्डर सीडच्या madhu अकरा व्हरायटीने. व शेतकरी मित्रांनो, आता अजून तुम्हाला खासियत सांगायची झाली तर एकरी बियाणं लागतं किती, तर अडीच ते तीन किलो बियाणं madhu अकराचा आपल्याला लागत असतो. लागवड आपण सरीवर, पाट पाण्यावर, बेडवर करू शकतो. सरळ पद्धतीमध्ये, झिगझॅग पद्धतीमध्ये आणि बेडवर डबल पद्धतीमध्ये आपण याची लागवड करू शकतो. आता महत्त्वाचं सांगायचं झालं, madhu अकरा ह्या व्हरायटीला जे लष्करी आळी म्हणतो ना आपण, अतिशय कमी प्रादुर्भाव याप्रमाणे झालेला बघायला मिळतो. तरी देखील लष्करी आळीवर नियोजन मिळवायचं कसं, तर त्यासाठी आपल्याला काय करायचंय, जे फर्टेरा दाणेदार बघायला मिळतं ना, ज्या वेळेस तुमची मका ही गुडघ्यापर्यंत छातीपर्यंत येईल त्यावेळेस प्रत्येक पोंग्यामध्ये आपल्याला दोन तीन दाणे फर्टेराचे टाकणं गरजेचं आहे. किंवा तुम्ही एक्सपोनस असेल, बेराजायड असेल, त्याचबरोबर डेलिकेट असेल, यांसारख्या विविध कीटकनाशकांची फवारणी करून madhu अकरा ही व्हरायटी रेकॉर्ड ब्रेक उत्पादन द्यायला तयार करू शकता. विशेष म्हणजे madhu अकरा व्हरायटी लागवड केल्यानंतर खत औषधांचं नियोजन कसं करावं, तर सुरुवातीला आपल्याला दोन हात टप्प्याटप्प्याने युरियाचे द्यायचे, म्हणजे एकरी दोन बॅगा युरियाच्या द्यायच्या. त्यानंतर दाणे भरण्याच्या अवस्थेमध्ये, दाणे तयार व्हायच्या अवस्थेमध्ये, दाणे भरायच्या अवस्थेत वजन वाढण्यासाठी आपल्याला दहा सव्वीस सव्वीस किंवा चौदा पस्तीस चौदा आणि इतर अन्नद्रव्य म्हणजे मायक्रोन्यूट्रंट ही आपल्याला भर लावणं गरजेचं आहे, झापड मारणं गरजेचं आहे, जेणेकरून ही खतं औषधं अपटेक होईल, तुमचं जे कणीस आहे हे जबरदस्त डेव्हलप होईल आणि एकंदरीतच एक नंबर कणीस तुमचं यायला मदत होणार आणि एकरी मिनिमम तुम्हाला आठ ते दहा टन उत्पादन हमखास मिळणार. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं म्हणजे या प्रति कणसाचं वजन तुम्हाला सांगायचं झालं साडेचारशे ते सातशे ग्रॅम पर्यंत आणि विशेष म्हणजे एका झाडाला दोन फळं म्हणजे दोन कणसं लागलेले आपल्याला बघायला मिळतात. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, मका पिकाची लागवड करावी तरी कशी, बियाण्याची निवड करावी निवड कशी करावी आणि बियाण्याची निवड केल्यानंतर लागवड कशी करावी, खत औषधांचं नियोजन कसं करावं आणि लष्करी अळ्यावर नियंत्रण कशा पद्धतीने मिळवावं, तर ही संपूर्ण माहिती सांगितलेली आहे. पण त्याचबरोबर ह्या व्हरायटीची माहिती मी का सांगितलेली आहे, कारण इतरांच्या तुलनेत रेकॉर्ड ब्रेक उत्पादन देणारी एकमेव मार्केटमध्ये व्हरायटी म्हणजे ऑर्डर सीडची मधु अकरा व्हरायटी. होय शेतकरी मित्रांनो, आता एवढी जर तुम्हाला माहिती कळली असेल आणि तुम्हाला देखील इच्छा झाली असेल ना ह्या मधु अकरा व्हरायटीची लागवड करायची मकेची, तर कशी कराल, तर स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, ह्या नंबरवर फोन करायचा आहे आणि स्वीटकॉर्न मका लागवड करायची आहे ना, तर मधु अकरा ह्या व्हरायटीची आम्हाला निवड करायची, आम्हाला बियाणं द्या असं त्यांना सांगायचंय. किंवा ही व्हिडिओ महाराष्ट्र राज्यातील कुठल्याही कृषी सेवा दुकानामध्ये जाऊन तुम्ही दाखवू शकता आणि ते कृषी सेवा दुकानदार तुम्हाला हे बियाणं उपलब्ध करून देणार आहे. माहिती आवडली सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.